अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कागल येथे अपघातात मामा गंभीर जखमी तर भाचीचा मृत्यू. भरधाव वेगात चाललेल्या कारने मोटरसायकलला पाठीमागून जोरात ठोकरलं. या अपघातात मोटरसायकलवर बसलेल्या एका 13 वर्षाच्या मुलीचा जागीच मृत्यू झाला तर तिचा मामा गंभीर जखमी झाला. गौरी महेश नेजे राहणार कनेरीवाडी असं त्या मुलीचं नाव आहे. या अपघातातून तनिष्क नेजे हा 9 वर्षाचा बालक बचावला. सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर पंचायत समितीजवळ हॉटेल अशोकासमोर ही दुर्घटना घडली. या प्रकरणी कार चालक रितेश प्रकाश जगताप राहणार कागल यास पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. अपघातानंतर कार थांबली. या ठिकाणी मोठा उतार आहे. त्यानंतर सेवा रस्ता असून बाजाराच्या निमित्ताने रस्त्यावर मोठी वर्दळ होती. कार महामार्गावरील संरक्षण गार्डला जाऊन ठोकरल्याने ही मोठी दुर्घटना टळली. कनेरीवाडी तालुका करवीर येथील रणजित रमेश तंबकदार हे आपली भाची गौरी आणि भाचा तनिष्क यांना घेऊन मोटरसायकलवरून कागलच्या दिशेने येत होते. हॉटेल अशोकासमोर आल्यानंतर पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या कारनं तंबकदार यांच्या मोटरसायकलीला पाठीमागून जोरात ठोकरलं. त्यामुळे मोटरसायकलवरील तिघेजण उडून रस्त्याच्या कडेला जाऊन पडले. गौरी हिच्या डोक्याला मार लागल्याने रक्तस्राव होऊन तिचा मृत्यू झाला. रणजित तंबकदार याच्या डोक्यालाही गंभीर दुखापत झाली आहे. तसेच त्याचा भाचा तनिष्क यालाही किरकोळ दुखापत झाली. सायंकाळी 4:30 वाजता हा अपघात झाला. महामार्गावरील फास्ट लेनमध्ये असलेली ही कार अचानक रस्ता ओलांडून बाजूला गेल्याने ही दुर्घटना घडली. भरधाव वेगात असलेली कार मोटरसायकलला ठोकरून महामार्गावरील संरक्षण गार्डला जाऊन ठोकरली. त्यानंतर कार रस्त्याच्या कडेला जाऊन थांबली. घटनास्थळी कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्यासह महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून घटनाग्रस्त वाहने पोलिसांनी ताब्यात घेतली. यावेळी कारमध्ये मद्याची अर्धी बाटली आणि इतर साहित्य असल्याची घटनास्थळावरील लोकांनी सांगितलं. अपघातात जखमी रणजित तंबकदार यांना कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तर तनिष्कवर कागल ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर चालकासह कारमधील एक जण पळून गेला होता. सायंकाळी तो पोलिसात हजर झाला. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.